नमस्कार मंडळी, मी ललिता. आज मी आले होते क्लिनिकला. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी क्लिनिकला आले आणि क्लिनिकला आल्यानंतर मी याच काय काय रुटीन होतं ते मी तुम्हाला सांगते आणि एक महत्त्वाची प्रोसिजर होती, तर ती प्रोसिजर कशा प्रकारे झाली वगैरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आज आले होते मी क्लिनिकला. नंतर बघीन माझं वगैरे रोजचं काम वगैरे करून घेतलं आणि नंतर अपॉइंटमेंट्स वगैरे किती आहेत या बघायच्या होत्या. आज माझी खूप धावपळ झाली, कारण नंतर सकाळी माझ्या घरी गॅस सिलेंडर संपला होता, त्यामुळे मला बाहेरूनच नाश्ता घेऊन यावा लागला. माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी इडली वडे वगैरे पार्सल दिलं होतं, नाश्त्यासाठी आणून दिलं होतं नाश्ता आणि दुपारच्या जेवणासाठी पुरी भाजी, कारण आता दुपारी मला वेळ नसतो. मग मी नंतर नाश्ता वगैरे करून घेतला, कारण जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल आणि त्यामध्ये अजून तुम्ही घरी नसून जॉब वगैरे करत असाल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला कधी ना कधी या फेस कराव्याच लागतात. कारण आपल्या घरी काहीतरी गोष्टी नसतील तर इथे शेजारी वगैरे असे कोणी जास्त आपल्याला मदत करायला नसतात, जे गावाकडे असतात आपल्याला. मग नंतर आमच्या मॅमचा जो हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते तो आमच्या क्लिनिकचा व्हिडिओ आहे, जे आमच्या क्लिनिकचं नाव आहे Doctor Mamata Patil, the skin and hair clinic. तर आमच्या मॅमचा व्हिडिओ हा मोठ्या स्क्रीनवरती, म्हणजेच जे वाकडमध्ये फिनिक्स मॉल आहे तिथे प्ले करण्यात आलेला होता आणि आज त्याबद्दल आमच्या मॅमना ट्रॉफीसुद्धा मिळणार होती. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की मॅमना कोणती ट्रॉफी वगैरे देण्यात आली होती. तर हा व्हिडिओ तिथे मॉलमध्ये प्ले करण्यात आला होता. तर हा आजचा थोडासा स्पेशल दिवस होता क्लिनिकमध्ये, म्हणून मीही तुम्हाला म्हटलं हा व्हिडिओ दाखवूयात. आणि मग नंतर ही ट्रॉफी आमच्या मॅमना तिथे मिळाली होती त्याबद्दल. तर मग नंतर हे सेलिब्रेशन वगैरे झालं. नंतर एक प्रोसिजर आहे, तर पुढे प्रोसिजर काय आहे हे मी तुम्हाला नक्की सांगते. तर यांचं आत्ता करणार होते carbon peel. Carbon peel Q switch हे कधी करतो, तर ज्यांच्या फेसवरती खूप सगळं पिगमेंटेशन आहे किंवा मग डलनेस आहे, ऑइली स्किन आहे, तर त्यांच्या फेसवरती आपण कार्बन पील करत असतो. तर यांचं फर्स्ट टाईम आत्ता अप्लाय करत आहेत कार्बन. हे फर्स्ट जेव्हा आपण फेस क्लीन करून घेतो त्याच्या स्टेप्स असतात. तर पहिली स्टेप असते की कार्बन अप्लाय करून घ्यायचा, मग नंतर ते कार्बन हीट करून घ्यायचं लेझरच्या मदतीने. नंतर ते लेझर टोनिंग करून आपण ते कार्बन रिमूव्ह करत असतो. आणि मग तिसरी स्टेप असते लेझर टोन. ते कार्बन रिमूव्ह केल्यानंतर जे आपल्या फेसवरती डस्ट माइट्स वगैरे असतात तर ते स्किनमध्ये असलेले डस्ट माइट्स वगैरे ॲब्झॉर्ब करतात आणि मग ते कार्बन आपण आता हीट केल्यानंतर ते नंतर पुढच्या स्टेपमध्ये ते रिमूव्ह करणार आहोत. त्यामुळे आपल्या फेसवरचं जे पिगमेंटेशन आहे ते सुद्धा जातं आणि फेस अजून ग्लोईंग वगैरे होत असतो. आणि मग पुढचं त्याच्यामध्ये स्टेप असतं अजून जे नंतर मेन पिगमेंटेशन वगैरे असतं त्याला टार्गेट केलं जातं आणि त्याच्यामध्ये लेझर टोनिंग केलं जातं. अशा प्रकारे हे प्रोसिजर असतं. याला आपण हॉलिवूड फेशियलसुद्धा म्हणतो, ज्यामध्ये याच्यामध्ये इन्स्टंट ग्लोसुद्धा येतो आणि त्यामुळे त्याला हॉलिवूड फेशियल बोललं जातं. ते आता सध्या खूप प्रेफर करतात डॉक्टर आणि पेशंटसुद्धा. त्याचे इन्स्टंट रिझल्ट असतात म्हणून खूप सगळे पेशंट त्याला करण्यासाठी प्रेफर करत असतात. आणि प्रोसिजर करायला वेळ लागतो 15 ते 20 मिनटाचा. तर 15 ते 20 मिनटानंतर तुम्ही बघू शकता की किती छान रिझल्ट यांचेसुद्धा मिळालेले आहेत आपल्याला. जे फेसवरती टॅनिंग वगैरे झालेलं असतं तर ते सुद्धा लवकरात लवकर कमी होतं. याची आपण 4 ते 5 सेशन मिनिमम करू शकतो. प्रत्येक महिन्याच्या एक महिन्याच्या गॅपनंतर आपण हे सेशन कंटिन्यू करू शकतो. अशा प्रकारे यांचं कार्बन पील करून घेतलं आणि मग नंतर हे कार्बन पील करण्याचं मेन एक कारण असतो, ज्यांच्या फेसवर ते टॅनिंग वगैरे झालं आहे किंवा डल दिसतो आहे फेस, तर याच्यामुळे खूप छान ग्लोईंग स्किन होते आणि जे ऑइल असतं स्किनवरती ते सुद्धा याच्याने खूप छान प्रकारे ॲब्झॉर्ब होतं. म्हणजे पोर्स डिडक्ट, जे पोर्स असतात ते ओपन पोर्स असतात ते कमी होतात आणि त्यामुळे चांगल्या प्रकारे कोलॅजन बुस्टिंग होऊन स्किन खूप छान प्रकारे ग्लोईंगसुद्धा दिसते. तर तुमच्याही फेसवर डलनेस आहे किंवा मग तुमच्याही फेसवर ते टॅनिंग वगैरे झालं आहे, तर ते त्याच्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट हवे असतील तर ही प्रोसिजर एकदा नक्कीच तुम्हाला तुमच्या जवळचे डर्मॅटॉलॉजिस्ट जे असतील डॉक्टर त्यांच्याशी नक्की कन्सल्ट करा आणि काय चार्जेस वगैरे आहेत ते विचारून तुम्हीही एकदा प्रोसिजर नक्की ट्राय करा. अशा प्रकारे यांचं प्रोसिजर झालं होतं. आपण या फेशियलचे आपल्या क्लिनिकमध्ये चार्ज करत असतो 5000 पर सेशन. आता सध्या याचं प्राईस चालू आहे 5000 पर एका सेटिंगचे असतात. एक एक महिन्यानंतर 5 ते 6 सेशन तुम्ही नक्की कंटिन्यू करा आणि तुमच्याही फेसवरती रिझल्ट तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे पाहायला मिळतील. तर आपल्या इथे सुद्धा खूप खूप पेशंट आहे ज्यांचं आपण लेझर टोनिंग करत असतो, कार्बन पील करत असतो, तर खूप सगळे पेशंट आहेत. प्रोसिजर मी तुम्हाला असेच नवनवीन प्रोसिजर काय असतात क्लिनिकमध्ये अजून तेही दाखवेल आणि यांचे तुम्ही आफ्टर रिझल्ट तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आत्ता माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे माझा आवाज थोडासा मला त्रास होतो आहे बोलताना, म्हणून बोलण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो, तरीसुद्धा मी व्हॉइस ओव्हर केला आणि मग तुम्हाला दाखवते की हा व्हिडिओ मी कशा प्रकारे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मग यांचं प्रोसिजर वगैरे करून घेतलं. या प्रोसिजरसाठी 20 ते 25 मिनटाचा वेळ जात असतो. आणि तुम्ही आत्ता बघू शकता की आधीच्यापेक्षा यांचा फेस खूप छान क्लीन आणि ग्लोईंग दिसतोय. तर अशा प्रकारे याचे रिझल्ट खूप छान आहेत. नक्की तुम्ही एकदा क्लिनिकला व्हिजिट करू शकता. आमच्या क्लिनिकमध्ये असे खूप प्रकारचे वेगवेगळ्या स्किन हेअर प्रोसिजर्स होत असतात. तर माझे व्हिडिओज तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आजचं माझं रुटीन होतं. आणि मग नंतर हे प्रोसिजर झाल्यानंतरसुद्धा अजून कन्सल्टेशनसाठी सुद्धा पेशंट वगैरे होते. क्लिनिकमध्ये आमच्या खूप पेशंट असतात. तसं आमच्या मॅम ऑनलाईनसुद्धा अपॉइंटमेंट घेत असतात. चला तर मग भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.